जिल्हाधिकारी कार्यालय व सार्वजनिक बांधकाम विभाग वर्धा यांच्यावर बहुजन समाज पार्टीचा मोर्चा धडकला. पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला वर्धा जिल्ह्यामध्ये सध्या स्थिती नाना तऱ्हेच्या ज्वलंत समस्यांचा सामना जनतेला करावा लागत आहे. शहरातील समस्या असो की ग्रामीण भागातील असो, याकडे शासन प्रशासनाचे दुर्लक्ष असल्याचे दिसून येत आहे.
आहे. हां हां तर तुम्ही महाजन साहेबांशी साहेब बोलून घ्या आणि त्या ठिकाणचा पाण्याचा निचरा करून टाका.
वर्धा ते आर्वी रोडवर जुना पाणी चौकात पावसामुळे प्रत्येक वेळी त्या ठिकाणी पाणी साचल्या जाते, यामुळे त्या ठिकाणी बरेच अपघात झाले.
ज्यांना अडत असेल समजा तुम्ही कव्हर ड्रेन, तुमची कव्हर ड्रेन करून घ्या.
तसेच ग्रामीण भागामध्ये तलाठी व ग्रामसेवकाची कमी असल्यामुळे ग्रामवासी यांना मोठा त्रास सहन करावा लागतो. तसेच एस सी, सेंट व ओबीसी ज्युनियर व सिनियर विद्यार्थी यांची मागील वर्षाची गोय शिष्यवृत्ती अजूनपर्यंत मिळाली नाही, ती नियमित करण्यात यावी.
नाही नाही साहेब, त्याच्यात निर्णय झालेला आहे. त्या ठिकाणी कव्हर ड्रेन जर गार्बेजचा जर प्रॉब्लेम होत असेल तर तुम्ही कव्हर ड्रेन करून घ्या, जेणेकरून कसंही करून तुमच्या त्या ठिकाणी साचून असलेलं पाणी त्याचा तुम्ही निचरा करा.
शेतकरी यांना नुकसान भरपाई तात्काळ देण्यात यावी. उपरोक्त सर्व समस्याचे निराकरण तत्काल करावे अशी मागणी बहुजन समाज पक्षाचे हजारो कार्यकर्ता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर घोषणा दिल्या आणि बहुजन समाज पक्षाचे शिष्टमंडळ प्रदेश महासचिव डॉक्टर मोहन रायकवार, माननीय वर्धा जिल्हा अध्यक्ष अमोनदर्शी भैसारे, माननीय सचिव दिलीप भाऊ टेंभुर्णे, माननीय अजय कुमार रामचंद्र घंगारे, मा सिद्धार्थ डोईफोडे, मनोज माहोरे, सुनील भगत, प्रज्ञा दुपट्टे, मंदा नाखले यांनी जिल्हा अधिकारी श्रीमती वाल्मिकी सिंह यांना निवेदन देण्यात आले.
अरे साहेब, त्या ठिकाणी तुम्ही पाण्याचा निचरा करून घ्या हो. आता कोण्या शब्दात सांगू तुम्हाला आता मी? हो हो साहेब, तुम्ही ते करून घ्या. पाण्याचा निचरा आहे का नाही तुम्ही एखाद्या त्या ठिकाणी कसं होईल, तर तुमचे कोणते पाईप.
मोर्चामध्ये पदाधिकारी व कार्यकर्ता मोठ्या संख्येने उपस्थित होते. सोनू लोणे, सदानंद टेंभुर्णे, अंबादास मेश्राम, जानराव ठोंबरे, सुखदेव कोले, प्रिया बंजारी, दर्शनाताई मोखाडे इत्यादी कार्यकर्ता उपस्थित होते. I B seven news प्रतिनिधी देवानंद एसनकार, पुलगाव, देवणी तालुका.
संपूर्ण वर्धा जिल्ह्यातून जिल्हाधिकारी कार्यालयावर आणि सोबतच सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालयावर घेराव आंदोलन करण्यात आलं होतं. या घेराव आंदोलनामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जिनाईन मुद्दा म्हणजे वर्धा आर्वी रोडवर जुनापाणी चौकामध्ये पाऊस आल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये तिथं पूरसदृश स्थिती निर्माण होते आणि अनेक महिला, अनेक पुरुष, अनेक ॲटो तिथं त्यांचा अपघात झालेला आहे, मोठे मोठे खड्डे पडलेले आहे. परंतु या निगरगट्ट प्रशासनाला आणि शासनाला अजूनपर्यंत जाग आले नाही. अनेक वेळा निवेदनं दिले तरीसुद्धा त्यांनी त्या पाण्याचा निचरा केलेला नाही. आणि म्हणून आज त्यांना आम्ही ठणकावून सांगितलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये ताबडतोब जर तो निचरा केला नाही, ते गड्डे बुजवले नाही तर आम्ही तिथे रस्ता रोको आंदोलन करू. सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे अभियंता आहे अंबोरे साहेब, त्यांनी आम्हाला चांगला रिस्पॉन्स दिला. संदर्भात त्यांनी सांगितलं की हा जो एरिया आहे हा एरिया एन एच ई आयमध्ये येतो, त्यांच्याकडे येत नाही. त्याच्यामुळे एन एच आयचे जे प्रमुख आहेत जिचकार साहेब, त्यांच्यासोबत मोबाईल भ्रमणध्वनीवरून कम्युनिकेशन करण्यात आलं. त्यांनी सांगितलं की आम्ही तात्काळ त्याची व्यवस्था लावतो, परंतु तिथून जो पाण्याचा निचरा करण्यासाठी नाला करावा लागेल ते आम्ही उन्हाळ्यात करू. पण आता सध्याचं जे काही आहे महत्त्वाच्या गोष्टी.
नव्या युगाची.